मित्रांनो, welcome to my I vlog चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तरी मित्रांनो, माझं नाव आहे गोपाळ सोळंके, मी अकोल्यामधून आहे. तरी मित्रांनो, माझं शिक्षण झालं 12वी. तरी मित्रांनो, याच्यापूर्वी मी भरपूर यूट्यूब चॅनल बनवले, तरी कोण सपोर्ट नाही मिळाला. तरी मित्रांनो, आपण नवीन असला चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. मित्रांनो, आजचा नजारा खूप चांगला आहे. आजपासून आपल्या विदर्भात भरपूर पाऊस सांगेला आहे. तरी बघू शकता तुम्ही नजारा आजचा. मित्रांनो, हा माझा shecond vlog आहे. मित्रांनो, बघू शकता आजचा नजारा, आभाळ खूप यायला आहे, भरपूर पाण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आजचा नजाराही खूप जबरदस्त आहे. माझा मोबाईल एवढा क्लॅरिटीचा नाही आहे, त्याच्यानं असा धुवारे धुवारे दिसते, बघू शकता. मित्रांनो, मग चॅनलला आपल्या सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.